येतियाशी पुशे जातिया धाडी निरोप. येतियाशी पुशे जातिया धाडी निरोप. पंढरपुरी आहे आमचे माय बाप, आमचे माय बाप. पंढरपुरी आहे आमचे माय बाप, आमचे माय बाप. येवो येवो विठाबाई माझे माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. येवो येवो विठाबाई माझे माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. पिवळा पितांबर शेला गगनी झळकला, पिवळा पितांबर शेला गगनी झळकला, गगनी झळकला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, भावे ओवाळी. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. माझे माऊली ये, माझे माऊली ये. येतियाशी पुशे जातिया धाडी निरोप. येतियाशी पुशे जातिया धाडी निरोप. पंढरपुरी आहे आमचे माय बाप, आमचे माय बाप.
पंढरपुरी आहे आमचे माय बाप, आमचे माय बाप. येवो येवो विठाबाई माझे माऊली ये, येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. येवो येवो विठाबाई माझे माऊली ये, येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. पिवळा पितांबर शेला गगनी झळकला, पिवळा पितांबर शेला गगनी झळकला, गगनी झळकला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये, येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, भावे ओवाळी. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये, येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. निडळावर कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये, येवो येवो विठाबाई माझी माऊली ये. येवो येवो विठाबाई माझी माऊली ये, माझे माऊली ये, माझे माऊली ये.